Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक जिल्ह्यात धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणीबाबत तालुका तालुक्यात निवेदन. जालना येथे गेल्या सहा दिवसापासून धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणीबाबत उपोषणाला बसलेले धनगर समाजाचे हे उपोषणकर्ते दीपक भाऊ बोराडे यांचे समर्थन देण्यासाठी नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील तहसीलदारांना निवेदन देताना ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. येथे साईनाथ भाऊ गिडगे, शिवाजी पाटील, बिरू शिंदे, त्र्यंबक शिरमाळे, डॉक्टर चव्हाण, सुनील सोय, शरद आयनोर, राम शिंदे, सुनील मेघनर, बिकणी खटके, जय तांबे, मयूर सूळ, विक्की सूळ, चांगदेव खिमनर, कडू कोळेकर, निशांत सरोदे, खंडू नेमनर, समाधान शेरमाळे, गंगाधर कहर, सूरज शिंदे आदी सहभागी झाले होते. तसेच सटाणा येथे तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. अरुणदादा शिरोळे, मधुकर नंदाळे सर, धर्माबाबा पारखे, बारकुदादा ठोंबरे, केदाभाऊ ढेपले, दावल पगारे, ज्ञानेश्वर मोरे, अमर पवार यांच्या उपस्थितीत हे निवेदन देण्यात आले. मालेगाव येथे अप्पर जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. आर पी कुवर साहेब, बी एम नरोटे, योगेश साळवी, योगेश सोंजे, मनीष शिंदे, चिरंतन नंदाळे आदींनी आदींनी निवेदन दिले. तसेच चांदवड येथे मच्छिंद्रभाऊ बिडगर, पिंटूभाऊ गाढे, विनायकराव बिडगर, अशोकअण्णा जाधव, रमेश बस्ते, कमळाबाई बस्ते आदी उपस्थित होते. तसेच देवळा तहसीलदार यांना बापूदादा मोरे, जालिंदर मोरे, कैलास बच्छाव, केला बागल, समाधान पानसरे, भाऊसाहेब बढी यांच्या हस्ते निवेदन देण्यात आले. दिंडोरी येथे ज्ञानेश्वर माऊली ढेपले, ज्ञानेश्वर आढाव, सुरेश गावडे, बाळू आढाव, माधव ढेपले, ललित ढेपले, लक्ष्मण ढेपले, भाऊराव ढेपले आदी यावेळी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अरुणदादा शिरोळे, नाशिक ग्रामीण.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.